राधिका ही संन्यासिनी होते, तुमच्या अजून लक्षात नाही आहे. तुम्ही फक्त एकच अर्धवट चरित्र पाहता. भगवान श्रीकृष्ण जेव्हा vrindawan ला येतात त्यानंतर पुन्हा vrindawan ला जात नाही आणि सगळा संसार राधा सोडून देते आणि कृष्णाच्या स्मरणामध्ये नदीच्या काठी, यमुनेच्या काठी एकटीच फिरते, एकटीच. संन्यासिनी राधिका, माहीत नाही अजून तुम्हाला. राधिका विठ्ठल नाही हरिपाठामध्ये आणि ज्ञानेश्वरीमध्ये हा भाव वेगळा आहे. माऊलीचे दोष शोधताय तुम्ही. माऊलीने ज्ञानेश्वरीत हरिपाठात विठ्ठल शब्द नाही दिला, माऊलीचे दोष शोधतायत तुम्ही. अरे तुम्हाला जर कळलं असतं ना, तुम्ही आतापर्यंत संत झाला तर. अरे विठ्ठलच ज्ञानोबाराय आहेत, स्वतःचं नाव काय लिहिणार ज्ञानेश्वरीमध्ये? स्वतःचं नाव हरिपाठात काय लिहिणार माऊली? अवतार पांडुरंग नाव ठेविले का म्हणून त्यांनी विठ्ठल शब्द ज्ञानेश्वरीत लिहावा? का म्हणून हरिपाठात लिहावा स्वतःचं नाव? माझ्या नावाचं तुम्ही भजन करा असं म्हणेल कोणी? वारकरी संप्रदायाची बैठक पहा, विचारणाऱ्याचा भाव ओळखा. विचारणारे तुमची बुद्धी भ्रमित व्हावी, विचित्र व्हावी म्हणून असे प्रश्न टाकतात, म्हणून माऊलीवर आक्षेप घेतात म्हणून. आणि हा आता पुढचा टप्पा आहे का, हा आपला भाव झाला. पण हरिपाठ नामोच्चारण करणं, रामकृष्ण वाचा भाव हा काय शब्द आहेत. आत्मा जो शिवाचा, शिवाचा या मानवी हिंदू धर्माची विशेषता पहा बरं का, शिवाचंच नाव का घेतलेलं आहे? या पृथ्वीवरचे पहिले श्री गुरु हे शंकर आहेत. पहिले श्री गुरु, पहिले श्री गुरु शंकर आहेत. पहिले योगी आदियोगी शंकर आहेत. पहिले संत शंकर आहेत. पहिले तपस्वी शंकर आहेत. मानव जातीच्या इतिहासामध्ये सगळ्यात प्रथम योग, भक्ती, ज्ञान एकत्रित आला असेल, वैराग्य एकत्रित आला असेल ते शंकराकडे. काल मी तुम्हाला एक विषय सांगितला, हृदया हृदय एक झाले, ए हृदयीचे ते हृदय. तुम्हाला अजून माहितीच नाहीत, भगवान शंकर आणि भगवान विष्णू हे वेगळे वेगळे रूप आहेत. तमोगुणाचा रंग काळा आहे, जगाला नष्ट करणारा, नाश करणारा, स्मशानमध्ये वास करणारा भगवान शंकराचा अवतार आहे. नष्ट का मुक्ती देणारा. म्हणून काशीमध्ये भगवान शंकर राहतात, मरणान मुक्ती मानतात, वेगळा अर्थ याचा. पण आता जर भगवान शंकराचं स्वरूप पाहिलं आणि विष्णूचं स्वरूप पाहिलं, दोघं भिन्न भिन्न आहेत. भगवान शंकराला निळं दाखवतात, आणि वर्णन असाले कर्पूर गौरम करुणावतारम. भगवान शंकराचा मूळचा रंग कर्पूर गौरम आहे. कापराप्रमाणे गोरे, कापराप्रमाणे जास्त गोरे लय खराब दिसतात बरं का. आती पण नसलं पाहिजे. भाजी बनवायची असेल तर सगळं योग्य पाहिजे ना, आती जास्त होतं ते. कर्पूर गौरम. ज्ञानोबारायांच्या शरीराचा रंग नामदेव महाराज सांगतात, उगवला खांब कर्दळीचा गाभा. कर्दळीचा आतला गाभा जो असतो ना, त्याचा जो रंग आहे तो ज्ञानोबारायांचा रंग होता. इतके गोरे होते, जास्त पण नाही. आणि गोरा कसा आहे, गाभ्यामध्ये पाणी असतं, तजेलदार. नामदेव महाराजाला काय म्हणायचं आहे, जसा आत वृक्ष आहे तसं कातडी पण काहीची वृक्ष असते, कोरडा असे नाहीत ज्ञानोबाराय. प्रेमाने स्नेहाने ओथंबलेले कर्पूर गौरम शंकराचं वर्णन करतायत. कर्पूर बदलला रंग, एर दहीचे तेर दही घातले. भक्ती आहे, भक्तीने रंगाची बदलना केली, रंग बदलले भक्तीने. रंगामध्ये, स्वरूपामध्ये, हृदयामध्ये परिवर्तन आलं. म्हणून पहिले शंकर. पण ते शंकर का झाले? रामकृष्ण वाचा हरी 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 मंत्र हा शिवाचा. नाव फक्त दोनच आलेले आहेत, व्यास आणि शंकर. आणि ज्याचा उद्धार झालाय तो वाल्मिक. बाकी कोणाचे नाव नाहीत हरिपाठात. जास्त गडबड करण्याची गरज नाही ज्ञानोबारायामध्ये. ज्याचा उद्धार झाला वाल्मिक, पुराण प्रसिद्ध. आणि वाल्मिकाचं नाव का घेतलं? रामायण आहे म्हणून घेतलं. रामायण आहे नाही कळालं अजून, खूप अवघड विषय आहेत. जर हा सुरू केला तर तुम्हाला त्रास होईल. रामायण डाकू का लिहितो? नामस्मरणाचा प्रभाव आहे, बुद्धीचा नाही, नामस्मरणाचा प्रभाव आहे. रामायण त्याच्यासारखा ग्रंथ आजपर्यंत झाला. तुम्ही मूळचं रामायण वाचत नाही, हा भाग सोडून द्या, पण मूळ रामायण एवढं गोड आहे. आद्य कवी असं नाव आहे त्यांना. माणसामधले आद्य कवी महर्षी वाल्मिक, ज्यांचा जुना व्यवसाय वाटपाड्याचा होता, डाकूचा होता. बरं, मला अजूनही कळत नाही बरं का, वाल्या कोळ्याचं चरित्र लोक सांगतात पण नाव नाही घेत, रामायण वाचतात. माऊलीच्याच बाबतीत ही दुर्घटना का महाराष्ट्रामध्ये? ज्ञानेश्वरी न वाचता माऊलीच्या जीवनावर विवाद करतात. उपजोनी नेने अद्वैत वाटा. ज्ञानेश्वरीच्या वाटा कळत नाही या लोकांना. रामकृष्णी पैठा कैसा होय. म्हणून व्यास ज्यांनी संपूर्ण वाङ्मय तयार केलं, ज्याचा उद्धार झाला ते वाल्मिक, आणि जे आजपर्यंत नाम जपतात ते शंकर.
हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. मोक्ष शब्द आहे, मुक्ती नाही. पहिल्यांदा मोक्ष व्हावा लागतो, नंतर मुक्ती आहे. अगोदर ज्ञान. ज्ञानोबारायांची प्रक्रिया भिन्न आहेत. 18व्या अध्यायामध्ये जो क्रमयोग आहे ना, तो ज्ञान प्राप्त करतो, भगवंत आशीर्वाद देतात, मग भक्ती प्राप्त होते. भक्त्या माम अभिजानाती. पण पहिल्यांदा ज्ञान. ज्ञान पुरुषार्थ आहे, भक्ती प्रसाद आहे. भक्ती भगवंत देतात, ज्ञान श्रीगुरु देतो. लक्षात ठेवा बरं का, छोटे छोटे वाक्य आहेत पण जीवनाला घडवणारे वाक्य आहेत. ज्ञान श्रीगुरु देतात, प्रेम भगवंत देतो. म्हणून या जगात गुरुकडून आलेले ज्ञानी भरपूर आहेत, पण भगवंतांनी प्रेम दिलेले भक्त क्वचित आहे. मग दोनच ग्रंथ प्रसिद्ध आहेत, उद्धवा लाधला कृष्णदाता आणि अर्जुन. उद्धव मुळात प्रेमाचा आहे, प्रेमाचा स्वभाव आहे उद्धवाचा. पुढचा टप्पा सांगतो, उद्धवाने ज्ञान सोडून दिलं, मग प्रेम उदयाला आलं. वृंदावनातली आराध्य देवी, तुम्ही अजून वृंदावनला गेलात का नाही मला माहीत नाही, पण तुम्ही जेव्हा कधी जाता ना वृंदावनमध्ये, कृष्णासाठी जातात. आणि वृंदावनमधले सगळे लोक कृष्ण कृष्ण म्हणत नाहीत. काय सुंदर आहेत बघा, राधे राधे म्हणतात. कृष्ण म्हणजे, आणि तुम्हाला कधी वाटत नाही असं का, vrindawan कुणाचं आहे? राधे राधे. <laughs> भक्तीची देवी येते. उद्धवाचं ज्ञान अहंकार गलित करून टाकलं आणि त्याला प्रेमाचा प्रसाद दिला. स्त्री गुरु होऊ शकते हे भागवत आपल्याला शिकवतो. किती सन्मान आहे स्त्रियांचा, शब्द आहे का भारतीय संस्कृतीमध्ये किती स्त्रियांचा सन्मान आहे. उद्धवाचं ते गुरु होऊ शकते, गुरुपद राधिकेला मिळतं. असा या जगातल्या कोणत्याही धर्माचा इतिहास नाही जिथं स्त्रीला एवढं भूषण दिलं जातं, स्त्रीची आराधना आणि पूजा केली जाते, स्त्रीला देवी मानलं जातं. नाही म्हणे महाराज सगळ्या स्त्रियांना मानायला पाहिजे, खरं आहे का ते? सगळ्या स्त्रियांना जर मानलं ना, आत्ता थोडं मानलं तर त्रास होतो, जास्त योग्यता पाहिजे. भगवान कृष्णाच्या प्रेमानं संपूर्ण जीवन असलेली राधिका, राधिका ही संन्यासिनी होते, तुमच्या अजून लक्षात नाही आहे. तुम्ही फक्त एकच अर्धवट चरित्र पाहता. भगवान श्रीकृष्ण जेव्हा वृंदावनला येतात, त्यानंतर पुन्हा vrindawan ला जात नाही आणि सगळा संसार राधा सोडून देते आणि कृष्णाच्या स्मरणामध्ये नदीच्या काठी, यमुनेच्या काठी एकटीच फिरते, एकटीच. संन्यासिनी राधिका, माहीत नाही अजून तुम्हाला. राधिकाचं पूर्वचरित्र कृष्णाबरोबरचं आहे. भगवान श्रीकृष्ण निघून आल्यानंतर विरहिणी शब्द आहे का, विरहिणी, विरहिणी होऊन राधिका उत्तरायुष्य कंठ करते. महाराज तुम्ही कसं काय सांगता? आत्ताच तुम्हाला सांगितलं पांडुरंगाचे अवतार कोण आहेत? ज्ञानोबा आहे, बरोबर आहे ना? अवतार पांडुरंग. आता ज्ञानोबाराय विरहिणी का लिहितात त्याचं हे उत्तर आहे. राधिकाने आपला विरह प्रकट केला भागवतामधून आणि तेच भगवान श्रीकृष्ण राधेचा विरह ज्ञानोबाराय आपल्या विरहिणीतून प्रकट करतात. त्या खऱ्या विरहिणी आहेत. ज्ञानोबारायांच्या विरहिणी वाचा ज्ञानोबा ज्ञानेश्वरीपेक्षा गोड आहेत त्या. न लावा चंदनू न घाली विंजनवारा हरिविन शून्य, ही विरहिणी आहेत. ज्ञानोबाराय ब्रह्मचारी आहेत 16 वर्षाच्या आत. मी अजून पुढचं सांगतो तुम्हाला बरं का, भगवान श्रीकृष्ण 136 वर्ष जगले, म्हातारे झाले. 100 पहिले या सृष्टीतले ज्ञानोबाराय आहेत. 22व्या वर्षी समाधी घेतली, म्हातारपण कधीच त्यांच्या जवळ आलं नाही, ते ज्ञानोबाराय आहेत. कोणी विचारच करत नाही तुम्ही माऊलीवर. सदैव तरुण कोण आहेत? ज्ञानोबा सदैव तरुण. भगवान श्रीकृष्णाचं जीवन नाही, रुक्मिणी आहेत, सत्यभामा आहे, विरह, प्रेमाचा विरह. म्हणून ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी लिहितात, हरिपाठ लिहितात, विरहिणी लिहितात. आणि या पृथ्वीवरच्या मराठी भाषेतल्या सर्वश्रेष्ठ विरहिणी आहेत. एक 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 घणू वाजे गुण गुणा वारावाये भव तारकु हा कान्हा वेगी भेटवा का. तुम्ही त्या क्षेत्राकडेच जात नाही ना. आपलं येऊन जाऊन हरिमुखे म्हणा, समाधी संजीवन, त्याच्यानंतर तुमची समाधी. किती अर्थ कळला मला माहीत नाही. <laughs> त्यानंतर तुमची समाधी. विरहिणी नाही, ज्ञान नाही, भक्ती नाही, काही नाही. ज्ञानोत्तर भक्ती उद्धवाची गुरु आहे राधिका. राधे उद्धव. आणि राधा शब्द पण फार गोड आहे बरं. दोनच अक्षर आहेत, राधा, दोनच अक्षर आहेत. आणि राधा जीवनाची धारा जेव्हा आत्म्याच्या दिशेने वाहते ती धारा राधा होते. तिला परमात्मा म्हणतात, तिला भक्ती म्हणतात, तिला प्रेम प्रवाह वृत्ती म्हणतात. आपली धारा आहे धारा, आणि आतल्या दिशेने आल्यावर तीच वृत्ती काय होते? राधा. जमते का पहा.
उलट तर शक्यच नाही आपल्याला. ते पराग दर्शन हा प्रत्यक तत्वबोध विवर्जित परांच खाणे व्यतृणात स्वयंभू. उपनिषदामध्ये सांगतात इंद्रियांना बाहेर पाहायची सवय आहे, तस्मात परांग पश्यती न अंतरात्मन. पण कुणीच पाहत नाही का? कश्चित धीरा, शब्द आहे का? कश्चित धीरहा, प्रयत्न करतो आणि आत आत्म्याचं दर्शन घेतो, तो परमात्मा आहे. म्हणून कधी कधी ह्या विरहिणी ज्ञानोबारायांचे अभंग वाचले ना, पाया पडू गेले तव पाऊलेची न दिसे, स्वतःचं दर्शन आहे ते. पाऊलेची न दिसे, उभाची स्वयंभू असे, तो परमात्मा ज्ञानोबारायांचा आहे. समोर आहे पण पाऊल दिसत नाहीत. क्षेम देऊ गेले तव, आलिंगन देण्यासाठी गेले, दिसतोय तो, मीच मी एकली. क्षेम आलिंगन देण्यासाठी गेले तव मीच मी. हे हरिपाठ सांगतोय बरं का तुम्हाला. अद्वैत वाटा हृदया हृदय एक झाले, याचा अर्थ येतो मीच मी एकली, अद्वयामध्ये दुसरं कुणीच नाही, मीच आहे. ही अवस्था प्रेमाची, भक्तीची. आणि क्वचित एखादा भाग्यवान आहे, भगवंताचा प्रसाद आहे. ज्ञान गिळोनी गावा गोविंदगा, ज्ञानाला सुद्धा तिळांजली देतो आणि मग परमात्मा आशीर्वाद देतो, प्रेम देतो. तिथून पुढचं जीवन भक्तीचं आहे. भगवान श्री ज्ञानोबाराय ज्ञानोत्तर भक्ती मानतात. लक्षात येतंय? मानतात कशावरून? त्यांच्यावरूनच. ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर, हरिपाठ लिहिल्यानंतर माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा, ही ज्ञानोत्तर भक्ती आहे. योगी आहे, वैष्णव आहे, त्याच्यानंतर भक्ती आहे. आणि या भक्तीत काय आहेत? खूप गोड विषय बरं का, किती तुमच्या लक्षात राहील काय राहील मला माहीत नाही, पण खूप गोड विषय. भक्तीत काय आहे? नामामृत गोडी. काय शब्द आहे? नामामृत गोडी सगळ्याला मिळाली. लिहिले असं? सगळ्या माळकऱ्यांना मिळाली नाही, वैष्णवाला तरी. संत फार पक्षपात करतात बरं का, चांगला घास चांगल्यासाठीच ठेवतात. नामामृत गोडी वैष्णवा लाधली. खूप आहे. एक हा तुकोबारायांचा अभंग आहे बरं, त्याच्याशिवाय महाराष्ट्रामध्ये कालाच होत नाहीत. पण तो जसं हरिपाठाकडे तुमचं लक्ष नाही तसं त्या अभंगाकडे पण लक्ष नाही. सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकाच अभंगाने काला होतो. कंठी धरिला कृष्णमणी. अवघा हे झाल्याशिवाय दहीहंडीच फुटत नाही.
इथे काही शब्द असे विचित्र आहेत तुकोबारायांचे, ज्ञानोबारायांचे बघा कसे आलेले आहेत, दोघांची सांगड कशी होते. काय शब्द आहेत? काला वाटू एकमेका, काला आम्ही एकमेकाला देऊ. कोणाला देऊ? वैष्णवनिका. अट आहे, काला द्यायची काय अट आहे. वैष्णव निका, निका म्हणजे शुद्ध, नुसतं माळ घातलेला गंध लावलेला वैष्णव नको आहेत. परमार्थाच्या नावाखाली उत्तम संसार करणारा महाराज नको आहे, वैष्णव नको आहेत, निका वैष्णव पाहिजेत. त्याला काला मिळतो. काला म्हणजे प्रेमाचा प्रसाद, प्रेम म्हणजेच काला आहे. जीवाचं आणि परमात्म्याचं अद्वैत हा काला आहे. कोणाला? काला वाटू एकमेका वैष्णव निका सभ्रम, त्वरेने लवकर. महाराज ते श्रीमंत आहेत, सप्त्याला वर्गणी देतात, मोठा सप्ताह करतात, मठाला वर्गणी देतात, काही राजकारणी आहेत, त्यांना वाकुलिया ब्रह्मादिका. काय शब्द आहेत, तुम्ही अभ्यास नाही केला अजून. तुम्ही भाग्यवान आहात जर त्यांना अगोदर देत असाल. ह्या लोकांना तुकोबाराय देत नाही का या लोकांना वाकडं दाखवतात. वाकुलिया, तुम्हाला लहान मुलाचा खेळ माहिती असेल, एखाद्याकडे आईस्क्रीम असावी आणि एखाद्याकडे नसावी, त्याला आईस्क्रीम खाण्यात मजा नाही आहे. संत पण बदला घेतात हो. हा संत, अरे माझ्याकडे आईस्क्रीम आहे तुझ्याकडे नाही, त्याला खाण्याची घाई नाही आहे, दाखवायची घाई आहे. आणि दाखवता दाखवतो असं वाकुला दाखवतो, तुझ्याकडे नाही म्हणून. तुकोबाराय म्हणतात प्रेमाचा प्रसाद संसारिक लोकांकडे नाही आहेत, श्रीमंताकडे नाही, त्यांना आम्ही वाकडं दाखवू. अभंग आहे वाकुलिया ब्रह्मादिका, ब्रह्म आहे आधी ज्याच्या, असे सगळे माणसं ब्रह्मदेवासह ज्यांना प्रेमाचा प्रसाद मिळाला नाही, उत्तम लोका दाखवू ब्रह्मादिका, आणि स्वतःला उत्तम म्हणवणाऱ्या लोकांना आम्ही वाकडं दाखवू. तुकोबारायला विचारलं, महाराज काय आहे हे सत्ताधारी माणसं, श्रीमंत माणसं यांना जर वाकडं दाखवलं तर बदला घेऊ शकतात, प्रतिशोध घेऊ शकतात. तुकोबाराय म्हणतात आम्ही काय कमी आहे काय? पुढचा टप्पा पहा कसा आहे. तुका म्हणे भूमंडळी या पृथ्वीतलावर आम्ही बळी वीर गाढे. तुकोबाराय म्हणतात आम्ही काही दूध खुळे नाही आहेत, बलवान आहोत आणि वीर आहोत, पण काला देणारे नाहीत, काला आम्ही वैष्णवाला देणार. म्हणून आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबारायांचा ज्यांनी अभ्यास केला त्याचीच वाणी अजरामर झाली, बाकीच्या कोणत्याही साहित्यकाराची वाणी अजरामर नाही आहे. पहिल्या दिवशी सांगितलं होतं, धूळ खात पडलेले पुस्तकं आहेत लायब्ररीमध्ये, वाळवी लागली त्या पुस्तकांना. ज्ञानोबारायांचा आशीर्वादयुक्त जी वाणी, अहो मराठी जर तुम्हाला यायची असेल माऊलीचाच आशीर्वाद पाहिजेत. मराठीची सरस्वती म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, पर्याय नाही तुम्हाला. आणि कसाही व्यक्ती असो, शिकलेला असो नसो, ज्ञानोबारायाला मानणारा अजरामर होतो.
केवळ मांडणारा असेल ना, लोक संत मानून त्यांची पूजा करतात. महाराष्ट्रात संतांचे वारकऱ्यांचे मंदिरं पहा तुम्ही. हृदया हृदय. मला अनेक लोक विचारतात, मला संतांची मूर्ती का बांधायची? अरे ते संत नाही आहेत, त्यांचं हृदय हे भगवंताचं हृदय आहे. संताची पूजा केल्यामुळं दोघाची पूजा एकत्र होते, संताची पण होते, संताच्या हृदयात देव असतो त्याची पण होते. देवाची केली तर केवळ देवाची पूजा होईल, पण संतांच्या पूजेत दोघांची. शब्दच आहे ज्ञानदेव. शब्द काय आहे? ज्ञानदेव. ज्ञान पण आणि ज्ञानाचाच ज्ञानादेव पण. ज्ञानदेव म्हणा, दोन्ही आले, देव पण आला, ज्ञान पण आलं, दोघांनी मिळून तुम्हाला प्रसाद द्यावा. नामामृत गोडी फक्त वैष्णवाला धली. ते फक्त शब्द मी माझा घातलेला आहे, तुम्हाला जरा कळावा म्हणून. विवेक. नामामृत गोडी वैष्णवा योगिया साधली जीवन कळा. आणि हे एवढे बलवान आहेत, कुणाला घाबरत नाहीत बरं का संत. डोक्यात नका आणू तुमच्या. आनंदाने मस्त असलेले आहेत. काल तुम्हाला शब्द सांगितले मी, आनंदे निर्भर. आणि हा शिक्का निवृत्तीनाथ महाराजांनी दिलेला आहे. अरे अरे ज्ञाना झालासी. पावन व्यक्तीच पतितांना पावन करत असतो, हे विसरू नका. जे स्वतः पवित्र आहेत ते इतरांना पवित्र करतात, जे इतर काहीच नाहीत. म्हणून नामामृत गोडी फक्त वैष्णवा योगिया साधली जीवन कळा. आणि हे अमृत आहे, नाम हे अमृत आहे. आणि हे काय करतं, याच्या मागचा शब्द खूप गोड आहे बरं, रामकृष्णी पैठा. पैठा म्हणजे तुम्हाला रामकृष्णामध्ये नामात प्रवेश केला जातो. प्रवेश शब्दाचा अर्थ आहे देवाच्या दारात गेलात, देवात प्रवेश झाला तुमचा, तुम्ही देव झाले, याला हरिपाठ म्हणतात. दारात आहेत ना, आत प्रवेश झाला तुम्हाला, देव झाले तुम्ही. देवात जाण्यासाठी देवाच्या दारात प्रवेश आहेत. हजारो प्रमाण आहेत संस्कृतमध्ये, वेदामध्ये. देव होऊन देवाची प्रार्थना करा, उपासना करा, देव होऊन. आणि काल छोटा शब्द सांगितला, समबुद्धी घेता, ब्रह्मबुद्धीने ब्रह्माची उपासना करावी, देव होऊन देवाची उपासना करावी, ज्ञान स्वरूप होऊन भक्ती स्वरूप होऊन उपासना करावी. हा महत्वाचा विषय.